अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात येणाऱ्या गुरुकुंज मोझरी येथील विश्वमानव मंदिर दास टेकडी डवरगाव मार्गावर 25 मे रोजी दुपारच्या सुमारास कोळशाने भरलेल्या उभ्या ट्रकला अचानक आग लागली. या आगीत ट्रक पूर्णपणे जळून खाक झाला. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. ही घटना अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गापासून काही अंतरावरच असलेल्या डवरगाव मार्गावरील दास टेकडी येथे घडली आहे. ट्रक क्रमांक MH 34 BZ 4325 हा 12 चाकी ट्रक चंद्रपूरच्या कोळसा खाणीतून 40 टन कोळसा घेऊन डवरगाव मार्गावरील इंडिया बुल्स कंपनीकडे जात असताना अचानक चालत्या ट्रकमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने चालकाने प्रसंगावधान राखून ट्रक मार्गाच्या साईडला उभा केला. यावेळी ट्रकमधून येत असलेला धूर वाढत असल्याचे पाहून ट्रक चालक तात्काळ बाहेर पडला आणि काही वेळातच ट्रकने पूर्णतः पेट घेतला. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत तिवसा नगर पंचायतीच्या अग्निशमन दलाला घटनास्थळी पाचारण केले व आग आटोक्यात आणण्यात आली. आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर सुद्धा घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.